सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आमच्या साहेब सविनय नमस्कार सगळ्यांना, मान्यवरांना. मी डॉक्टर सिल्केशा भरतराव आहे. सर, माझा मी एक शिक्षक प्राणी आहे, इथे सगळे बसलेले शिक्षक प्राणी आहे आणि मला असं वाटतं सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात छळला जाणारा आणि पिळला जाणारा प्राणी म्हणजे आम्ही झालेलो आहे सर. सर मी दोन हजार मी स्वर्गीय गणेश धात्रक शिक्षण संस्थेमध्ये आनंद महाराज कॉलेजमध्ये काम करते. दोन हजार नऊ ची माझी जॉईनिंग आहे सर. दोन हजार नऊ पासून तिथे काम करते, परंतु माझ्यावर सातत्याने अन्याय होत चाललेले आहे संस्थेमध्ये. सर, दोन हजार नऊ ची माझी जॉईनिंग आहे, तरी सुद्धा दोन हजार तेरा मध्ये सगळ्यांचे पद अप्रुव्हल फायनल आले, पण माझं अप्रुव्हल जे आहे दोन हजार सतरा मध्ये काढण्यात आलं सर. दोन हजार नऊ पासून मी असून सुद्धा ते सुद्धा अर्धवेळ टाकण्यात आलं. संच मान्यतांमध्ये सुद्धा पद तासिका उपलब्ध असताना सुद्धा मला जोडण्यात आले नाही, त्याच्यामुळे मी अर्धवेळ बसले दोन हजार सतरा मध्ये. तर तर माझा एम ए इतिहास आहे सर. माझा एम ए इतिहास केलेला आहे मी दोन हजार दोन मध्ये एम ए इतिहास आहे. दोन हजार सहाचा माझा बी एड आहे आणि मी पीएचडी केलेला आहे दोन हजार एकवीस मध्ये. माझा एम ए सुद्धा इंग्लिश दोन हजार एकवीस मध्ये झालेला आहे. तर मी वेळोवेळी सर आमच्या संस्था चालकांना विनंती करते, माझा पूर्ण वेळचं काम करत नाही सर. माझ्याकडे द्यायला तुम्हाला एक सुद्धा कागद नाहीये, कारण आमचे संस्था चालक एक सुद्धा कागद आमच्याकडे देत नाहीत. माझ्याकडे कुठल्याही प्रकारचा कागद नाही. इव्हन सर्व्हिस बुकची दुसरी प्रत मागणी करून सुद्धा आम्हाला दिली गेलेली नाही. त्याच्यामुळे आम्हाला काहीच माहित नाही त्याच्यामध्ये काय नोंद होते. माझं पूर्ण वेळचं सर अजून काम केलं केलेलं नाहीये. आणि थकीत बिल आता आमच्या कॉलेजमध्ये तेरा जण आहेत, तर फक्त माझं एकटीचं थकीत बिल अडून ठेवलेलं सर. आणि मी अर्ज विनंत्या करते वर्षभरापासून सर, हे दिसत असेल माझा कुठलाही अर्ज ते घेत नाही. आणि हे परवाला मी रजिस्टर रेडी केला की जेणेकरून माझ्याकडे काहीतरी प्रूफ राहावं, तर ते सुद्धा सर कॅन्सल म्हणून त्यांनी घेतलं सुद्धा नाही आणि परत केलं नाही. मग मी अशा वेळेस कोणाकडे दाद मागायची? म्हणजे आमच्यासारख्या माणसाने किती संयम ठेवायचा? मी संयम ठेवत आले की चला ठीक आहे, होईल, आता होईल तेव्हा होईल, पण हा पंधरा वर्षाचा कालावधी म्हणजे छोटा नाहीये. आणि किती म्हणजे सहन करायचं? बिल करत नाहीये, का करत नाहीये त्याचं उत्तर देत नाही. आम्ही सर समोर गेला तर समोर घेत नाही, म्हणजे दादच देत नाही. त्याच्यामुळे काय करायचं मग आमच्यासारख्यांनी करायचं काय, कोणाकडे जायचं? म्हणून खूप मोठा आशेचा किरण घेऊन तुमच्याकडे मी इथे आलेली आहे सर. आणि त्याच्यानंतर सेवा सातत्याचा कुठलाही म्हणजे कुठला कागदच नाही आमच्याकडे. सेवा सातत्य आपण केलेलं नाही. दोन हजार नऊ पासून मी सर्व्हिसला आहे सर. बिंदू नामावली म्हणजे कुठले अपडेट पण ते आम्हाला देत नाही, त्याच्यामुळे माझ्याकडे अपडेट नाहीये. सर्व्हिस बुकचं मी सांगितलं. त्याच्यानंतर सर सर मी अर्धा वेळ इथे अर्धा वेळ कर्मचारी सुद्धा आलेले असतील, अर्धा वेळ कर्मचाऱ्यांची तर इतकी हॅरेसमेंट आहे.
तुम्हाला वेतन मिळतं अर्ध्या वेळचं, पण काम दुप्पट तिप्पट दिलं जातं. त्याप्रमाणे माझा सुद्धा हॅरेसमेंट भरपूर झालेली आहे. तर ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत आणि त्याच्यासाठी माझ्याकडे कुठलंच कारण नाही, कारण ते मुळीच देत नाही. तर माझी अशी विनंती आहे का ते अपडेट सुद्धा आम्हाला देत नाही तर ते द्यावं आणि माझे जे पण काम अडलेले आहे ते करावे पूर्ण.
मॅडम, आपलं होतं माझं लेक्चर
हो.
ठीक आहे, आजच्या प्रोसिडिंग मध्ये आम्ही हे करून घेऊ.
तर माझं एकटीचं बिल त्यांनी काढलेलं नाही, बाकी सगळ्यांचे केले.
हो हो आजच्या प्रोसिडिंग मध्ये आल्यानंतर आम्ही प्रोसिडिंग डिवायडी कार्यालयात पण देणार आहे उपसंचालक महोदय. पुन्हा पुन्हा विषय निघतोय दुय्यम सेवा पुस्तकाचा. बरेच आदरणीय मुख्याध्यापक इथे उपस्थित आहेत. आपण शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी ज्या मुख्याध्यापकांच्या सभा घेतल्या त्यात बघा लिपिकांच्याही घेतल्या होत्या, त्यात पण सांगितलं होतं की दुय्यम सेवा पुस्तक प्रत्येकाला मिळायला हवं, हा आपला हक्क आहे. आणि त्या बाबतीत आपण पत्र पण काढलं होतं नंतर बरंच मोठं, तरी आपण पुन्हा अजून एक एक पत्र काढू आणि सर्वांना दुय्यम सेवा पुस्तक लवकरच उपलब्ध होईल अशी आपण व्यवस्था करू.
अहो, संस्था चालक पैसे मागताय का तुमच्याकडे?
किंवा मॅडम ऐका ना, तुमचा प्रश्न आहे, तुमचा प्रश्न हा मुद्दा संस्था स्तरावरती आणि हेडमास्टरशी संबंधित, बरोबर आहे.
ते सांगा ना माईकवर.
उच्च न्यायालयाच्या असं निदर्शनास आलं की संस्था स्तर आणि मुख्याध्यापक स्तरावरती शिक्षकांचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. विद्यमान कायद्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांच्यावरती कारवाई करण्याचे कुठले अधिकार नाही, त्याच्यामुळे त्यांना तिथं फारसा हस्तक्षेप करता येत नाही. परिणामी हायकोर्टामध्ये याचिकांची संख्या खूप वाढत होती. हायकोर्टाने जो फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये एक ऑर्डर पास केली, शिक्षक आणि संस्था स्तरावरचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांसंदर्भात हायकोर्टाच्या आदेशाने डेप्युटी डायरेक्टर स्तरावरती सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसच्या जी आर नुसार एक तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आली. आपले जे प्रश्न आहेत त्या कमिटीकडे आपण जर केले, त्या कमिटीने जर निर्णय दिला तो त्या संस्थेवरती पण शिक्षणाधिकाऱ्यांना काही निर्देश दिले तर तो सर्वांवरती बंधनकारक आहे. माझी आपल्याला अशी विनंती की आपल्या त्या कमिटीकडे आपला जो काही ग्रीव्हन्स असेल आपण तो सादर करा, कमिटी त्याच्यावरती निर्णय घेऊ शकते. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आहे. चालेल.
सर, सगळे आदेश, सगळे नियम, सगळे कायदे, कायदे सुद्धा, एकच मिनिट,
साहेब, पण संस्था चालक साहेब, हो बोला.
एक मिनिट, एक मिनिट, तुमचं
कायदे सुद्धा सांगते. माझे मिस्टर वकील आहेत. सगळे कायदे, सगळे नियम शिक्षकांना माहिती आहे. आम्हाला न्याय पाहिजे, त्याच्यासाठी साहेबांकडे आलोय. आम्हाला नियम कायदे काहीच सांगायचं नाही, आता आम्हाला न्याय द्यायचा.
नाही सर, तुम्ही आमदार आहात, तुम्ही त्यांच्यापेक्षा उच्च पदावर आहे, तुम्ही त्यांना सांगू शकता. आम्ही कोणाकडे जायचं सर?
खूप झाले नियम कायदे, खूप सहन केले आम्ही. आता आम्हाला न्याय पाहिजे बस.
अहो, संस्था चालक
त्यासाठी आम्ही डिवायडेड कडे हा विषय वाढवतो आणि आमदार महोदय त्यांच्याशी बोलतील.
सर, मी गेल्या वर्षी
साहेब, संस्था चालक त्यांच्याकडे पंधरा पंधरा लाख रुपये मागताय, ते पैसे
संस्था तुमच्यापेक्षा
सर सर माझं हे म्हणणं आहे की मी
देत नाही म्हणून अन्याय करताय ते.
मी जेव्हा तक्रार घेऊन जाते ते मला म्हणतात तुझं पूर्ण वेतन होत नाहीये तर राजीनामा दे. म्हणजे ही अशी प्रकारची दडपशाही सर किती काळ सहन करायची? ही परवाची गोष्ट आहे. मी परवा सत्तावीस तारखेला गेले, त्यांनी माझ्याशी म्हणजे कुठल्याही प्रकारे कार्यकारिणी सर, आज माझी पंधरा वर्ष सर्व्हिस झालेली आहे. या पंधरा वर्ष सर्व्हिस मध्ये जर एखादा संस्था चालक आता तुम्ही बोलत असेल की तू तुझं पाहून घे, हे इतकं अपमानकारक आहे. म्हणजे शिक्षकांना काही आहे की नाही? शिक्षकांनी काय करायचं? म्हणजे आम्ही डिग्री घेतो, आम्ही डॉक्टरेट आहे, म्हणजे कुठलं म्हणजे व्हॅल्यूच नाहीये सर शिक्षकांना. आणि कुठं आम्ही दाद कुठे मागायची? तुम्ही म्हणता त्या, त्या समितीकडे या समितीकडे, पण आम्ही किती खेटे घालायचे? आणि आम्ही गरीब लोक आहेत सर, आम्ही जे हे सगळे अडकलेले लोक आहेत, गरीब लोक आहे, आम्ही पैसा कुठून आणायचा? प्रत्येक कामासाठी पैसा कुठून आणायचा? कुठून आणायचा? हा मोठा प्रश्न आहे सर आमच्याकडे. आणि सगळं काम
आमदार साहेब, पंधरा पंधरा लाख रुपयाची मागणी केली त्यांच्याकडे, पंधरा पंधरा लाख रुपये कुठून द्यायचे?
तर माझं एवढं म्हणणं आहे की संस्था चालक कुठल्याच माझ्या गोष्टीला दादच देत नाही. आणि मी काल सुद्धा हे पत्र परत परत पाठवलं सर. मी शेवटचं त्यांना विनंती केली की याच्यावर संस्थेअंतर्गतच चर्चा व्हावी. माझी स्वतःची इच्छा होती की बाहेर जाऊ नये हा विषय. तर आपण हा प्रयत्न करतो की आपापसामध्ये हे प्रश्न सुटावे, पण जर त्यांची ते दादच देत नसतील तर मी काय करू शकते?
किंवा शिक्षणाधिकाऱ्यांना मी सांगितलंय, संस्था चालकांना बोलून घेतील ते, त्यांच्याशी चर्चा करतील आणि तुमचा समोपचार मार्ग निघाला ठीक आहे, नाही तर पुढची कारवाई ते करतील.